मुलांनो, सोमवारी कोणता सण आहे रे आपला? कोण सांगतं सोमवारी कोणता सण आहे? कसला सण आहे? सांग विशाल.
पोळ्याचा.
पोळ्याचा. अमर, कसला आहे रे?
बैलपोळ्याचा.
कसला?
बैलपोळ्याचा.
बैल पोळ्याचा. विशाल, यश?
बैलपोळ्याचा.
बैल पोळ्याचा. सरला?
बैलपोळ्याचा.
कसला आहे ग पूजा?
बैलपोळ्याचा.
हा पूजा?
बैलपोळ्याचा.
बरोबर. कसला आहे?
बैलपोळ्याचा.
हा, बैल पोळ्याचा. बरोबर. मग कोणाकोणाकडे बैल आहेत रे? कोण सांगेल मला कोणाकोणाकडे बैल आहेत? हा सांग रितेश, बैल आहे तुमच्याकडे?
हो.
किती आहेत?
दोन.
किती आहेत?
दोन.
कोणत्या कलरचे आहेत रे?
काळे.
काळे आहेत दोन्ही.
हो. आणि हो, आणि ढवळे.
हा, छान आहेत ना? आणि दोन ढवळे आहेत, म्हणजे चार आहेत?
हो. नाही, दोन.
दोनच आहेत, एक काळा आणि एक ढवळा आहे का?
हो.
अच्छा. सुवर्ण तुझ्याकडे ग?
दोन.
दोन आहेत. अरे वा, कोणत्या कलरचे आहेत?
ढवळे.
ढवळ्या. बरं. विशाल तुझ्याकडे रे?
लाल आणि काळा.
लाल आणि काळा.
काळा.
अं, अमर तुझ्याकडे?
कारंदवरा.
हा काय?
कारंदवरा. कारंदवरा.
काळा आणि ढवळा. हम्म. मग आपण कोणाच्या घरी जायचं बैल बघायला? सांगा बरं, कोणाच्या घरी जायचं? हा, मग कोणाच्या घरी जायचं आपण? कोणाकडे? कोणाच्या घरी जायचं? अमरच्या घरी जायचं. अमर तुझ्या घरी येऊ?
हो.
काय बघायला?
बैल.
बैल बघायला. तुझे वडील आहेत घरी?
हो.
मग आपण त्यांना माहिती विचारू. हा हा बैलांची आपण त्यांना काय करू? माहिती विचारू. जायचं ना सगळ्यांनी? जायचं का सगळ्यांनी? सगळ्यांना यायचं?
कोणाच्या घरी आलो होतो आपण आता? अमरच्या घरी. अमर, चल बरं घरात ये, आम्हाला बैल दाखव. हे अमरचे घर आणि हे अमरचे कोण आहेत? काका. आता आपण अमरच्या काकांकडनं बैलांची माहिती घेऊया. ठीक आहे, लक्षपूर्वक ऐका सगळ्यांनी, लक्षपूर्वक ऐका. हा बोला. बैलांना बैलपोळ्याच्या दिवशी काय काय करता तुम्ही?
आम्ही बैलाला बैलाच्या पोळ्याच्या दिवशी बै बैलांना धु रानातून धुवून आणतो, चारा नेतो तिकडून आणि मग संध्याकाळी रंग कालवून रंग लावतो.
हा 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 अच्छा, अजून काय करता?
अजून त्यांना मातीचे बैल आणून त्यांना गेरू लावून त्याचे निवद दाखवतात.
हम्म हम्म मातीच्या बैलांना का या बैलांना?
हा, मातीच्या या बैलांना मग पोळी क क- करायची
बैलांना मग पोळी करायची.
हा,
आणि पोळीचं एक एक खाऊ घालायचे.
खाऊ घालायचं, बरोबर.
हा हा.
हा, मुलांना ऐकतायत ना? सगळेजण ऐकतायत का? हम्म. आता हे बघा, इथे किती बैल आहेत रे? चार बैल आहेत. किती आहेत? हा, हे बघा, हा अमरने बोलला होता ना, हा कोणता?
राजा.
ढवळा. याचं नाव काय हो?
राजा.
काय आहे? राजा. आणि तो दुसरा?
सर्जा.
सर्जा. अच्छा, आणि तो तिसरा?
नग्या.
नग्या. आणि तो चौथा?
गाय आहे ती.
गाय आहे का ती?
<laughs>
अच्छा, म्हणजे तीन बैल आणि एक काय आहे?
गाय.
गाय, बरोबर. अमरच्या आई या बरं इकडे. अमरच्या आई या इकडे. तुम्ही काय करतात बैलाच्या बै- बैल पोळ्याच्या दिवशी?
बैल पोळ्याच्या दिवशी आम्ही मग बैल धुतो, रंगवतो, मग संध्याकाळी पोळी करायची, मग त्याला पुजायचं, खाऊ घालायचं.
हा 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 खाऊ घालतात ना? हा, एक दिवस तुम्ही काम करून घेता का त्यांच्याकडनं बैल पोळ्याच्या दिवशी?
अं, बैल पोळ्याच्या दिवशी आम्ही काही काम नाही बैलाकडून घेतो, रानात नेतो, चारतो,
हा, फक्त चारतात, काम काहीच नाही करून घेत,
हा. नाही.
काय नाही घेतो.
बरोबर ना?
हो.
हम्म. काय वाटतं तुम्हाला बैल पोळ्याच्या दिवशी? छान वाटतं का?
हो.
छान वाटतं. मग बैलाचं एवढं शेतामध्ये राबतं, त्याचं आम्ही अन्न पिकवतो बैलापासून, त्याचं काम घेतो, मग त्याला पोळ्याच्या दिवशी पोळी करून खाऊ घालतो.
हा हा अरे वा वा, छान. म्हणजे बैल हा एक प्रकारे तुमचा देवच आहे की नाही?
हो, मग
त्याच्यामुळे आपण शेतामध्ये मदत करून घेतो, एवढं शेत पिकवतो.
आव आवणी झाल्यानंतर मग त्याला गरम पाण्याने
हा,
आंघोळ करून काढतो.
आंघोळ घालतो.
रोज?
नाही,
नाही, एका
हा
आवणी झाल्यानंतर.
दिवशी आवणी संपवली का
आवणी
हा
मग गरम पाण्याने त्याचं पाय शेकायचं, खांदा शेकायचा, आंघोळ
हा
पाठी.
करून काढायची मग.
हा का?
हा,
हा.
अच्छा. आणि गोडधोड पण बनवता का?
नाही,
गोडधोड नाही, पोळी बनवतो,
पोळ
पोळ्याच्या दिवशी.
म्हणजे अशी
पोळी बनवता ना?
हा.
गुळाची आणि डाळीची अशी पोळी बनवतो, मग ती त्याला खाऊ घालतो.
हा हा अच्छा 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 अच्छा.
पुजून झालं का मग घालतो एक एक सगळ्यांना.
हम्म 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 हम्म. मुलांनो, ऐकले का रे सगळ्यांनी गोष्ट?
माहिती ऐकली का सगळी? बैलपोळ्याची माहिती ऐकली सगळ्यांनी? हम्म, समजली मग तुम्हाला? अशा प्रकारे बैलपोळा इकडे साजरा केला जातो. समजलं सगळ्यांना? हा, thank you म्हणा मावशीला आणि काकाला thank you म्हणा. हात जोडून thank you म्हणायचं. ओके.